नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सिंगल sareecover. तसेच मी या अगोदर पण एक सिंगल sareecover दाखवलं होतं, पण मला एका ताईंची सारखी सारखी कमेंट येत होती की सिंगल sareecover दाखवा दाखवा. त्यांनी बहुतेक अगोदरचा व्हिडिओ बघितलेला नसेल, त्यामुळेच कमेंट येत होती. तर अगोदरच्या साडी कव्हरची लिंक पण मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये पिन करेन. आणि या अगोदर मी साडी कव्हरचे म्हणजे 8 ते 10 साड्या बसतील अशा पद्धतीचे दोन वेगवेगळ्या प्रकारचे sareecover दाखवलेले. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 2 साड्या बसतील अशा पद्धतीचं sareecover बघणार आहोत. रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे हा, तर प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचेल तुम्ही शेअर केल्यानंतर. चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या साडीच्या कापडाचा यूज. तुमच्याकडे कोणताही कपडा असेल तर त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी हा डबल फोल्डमध्ये टाकून घेतलेला आहे, म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही पण आपलं एकाच वेळेस कटिंग होणार आहे त्यासाठी. त्यानंतर मी इथे एक शॉपिंग बॅग कट करून घेतलेली आहे. तुम्ही शॉपिंग बॅग ऐवजी गोणी पण असेल तुमच्याकडे ती कट करून घेतली तरीही चालेल. तर याचं माप किती घेतलेलं आहे ते एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर याची लांबी घेतलेली आहे मी 28 इंच, ठीक आहे, आणि रुंदी घेतलेली आहे 16 इंच. तर 16 बाय 28 इंचाची मी शॉपिंग बॅग कट करून घेतलेली आहे. इकडे शॉपिंग बॅगला मी थोडासा जोड पण दिलेला आहे, म्हणजे की जेवढं आपल्याला वाढव पाहिजे त्यासाठी, ठीक आहे. आणि साडी पण आपण डबल फोल्डमध्ये टाकून घेतलेली आहे, म्हणजे आपल्या एका वेळेस अस्तर आणि मेन फॅब्रिक सोबतच कटिंग होणार आहे. तर चला अशा पद्धतीने आपण ही कटिंग पण करून घेतली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या अशा पद्धतीने या अस्तरसाठी एक कपडा कट झालेला आहे आपला. त्यानंतर वरतून आपण ही शॉपिंग बॅग ठेवून घेऊया आणि त्यानंतर हे उलटा सुईचा अगोदर तुम्ही चेक करून घ्यायचं आहे, ठीक आहे. आणि हे मेन फॅब्रिक अशा पद्धतीने ठेवून आपण यावरती क्विल्टिंग पण करून घेऊया. तर चला मी बाकीचं तुम्हाला शिलाई मशीनवर दाखवते. तर मैत्रिणींनो, अगोदर मी इथे टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे आपला कपडा इकडे तिकडे सरकू नये यासाठी. आता आपण यावरतीच क्विल्ट करून घेऊया.
आता मी यावरती उभे उभे टिपा मारून घेतलेला आहे. एक्स्ट्राचा पार्ट आपण कडेचा कटिंग करून घेऊया. नंतर मैत्रिणींनो आपण यावरती आडव्या आडव्या टिपा पण मारून घेऊया. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण यावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे पूर्ण कापडाला. ठीक आहे. यानंतर मैत्रिणींनो क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर कोणत्याही एका साईडने तुम्हाला इकडनं खाली 5 इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. ठीक आहे. तर बरोबर मी खाली 5 इंचावरती मार्क करून घेत आहे. आणि एवढे भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हा भाग कट करून घेतलेला आहे आणि इकडच्या साईडने अशा पद्धतीने. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची अशी पॉलिथिन असेल, बघा लेगिन्स वगैरे घेतो आपण तर त्यासोबत येत असते कपड्याच्या बॅगमध्ये पॉलिथिन, तर तीच आपल्याला घ्यायची. थोडीशी जाड असते आणि टिकायला पण बरी असते. तर हीच मी कट करून घेत आहे. तर मैत्रिणींनो पॉलिथिनची लांबी मी इथे 16 इंच घेत आहे, तर बरोबर मी इथे 16 इंचावरती मार्क करून घेत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि हे जे वेलक्रो आहे ते मी काढून घेत आहे, कारण की याला फक्त चिटका आहे.
आणि इकडनं आपण 6 इंचावरती मार्क करूया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही पॉलिथीन कट करून घेतलेली आहे. तर याचं माप मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते.
आता बोलून
याची रुंदी घेतलेली आहे आपण 6 इंच आणि लांबी घेतलेली आहे 16 इंच. ठीक आहे,
आता कधी
आता ते आपल्याला बरोबर हा जो भाग आपण कटिंग करून घेतलेला आहे आता इथे आपल्याला ती जोडून घ्यायची आहे. ठीक आहे, अगोदर अशा पद्धतीने स्टिच करायची आणि नंतर आतील साईडने आणि दुसरा पार्ट पण आपल्याला अशा पद्धतीने इकडनं स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला आता आपण हे लगेचच स्टिच करूया. तर जिकडनं आपण कट केलेला भाग होता तिकडनं आपल्याला ही पॉलिथीन अशी ठेवून घ्यायची आणि यावरती स्टिच करून घ्यायची आणि पुन्हा आपल्याला यावरती टॉप स्टिच पण देऊन घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने एका साईडने आपण ही पॉलिथीन स्टिच करून घेतलेली आहे. आता दुसरा पार्ट पण आपल्याला त्यावरती सेम अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे दुसऱ्या साईडने पॉलिथीनच्या आणि यावरतीच स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही पॉलिथीन स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता हे जे मागे पुढे पार्ट असेल तो आपण कटिंग करून घेणार आहोत. असं चेक करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने आणि थोडासा मागे पुढे असेल तो पार्ट आपण कट करून घेणार आहोत. इकडनं आपण टाकणी लावून घेऊ, म्हणजे हा पार्ट आपला इकडे तिकडे सरकू नये यासाठी. त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे झीप घेतलेली आहे, तर याची लांबी सांगते मी तुम्हाला. तर आपल्याला इथे 15 इंचाची झीप लागणार आहे, तर मी इथे थोडीशी वाढव घेतलेली आहे. अजून आपल्याला याच्यामध्ये रनर व्हायचा आहे त्यासाठी. ठीक आहे, तर अगोदर आपण झीप अटॅच करूया. तर एक पार्ट अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आणि या साईडने आपल्याला ही झीप ठेवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. नंतर यावरती आपल्याला टॉप स्टिच पण देऊन घ्यायची आहे. तर चला आता आपण झीप स्टिच करूया. तर एका साईडने आपण झीप स्टिच केली. आता यानंतर आपल्याला यावरती अशी ही टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने.
ठीक, तर बघा अशा पद्धतीने आपण एका साईडने झीप स्टिच करून घेतलेली आहे आणि आपण यावरती पुन्हा टॉप स्टिच पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर हा दुसरा पार्ट पण आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, व्यवस्थित बघा अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप स्टिच करून घेतलेली इकडच्या पार्टची. आता ही झीप ओपन करून आपण याच्यावरती दाबटीप पण देऊन घेऊया. ठीक आहे, जसे आपण इकडनं दाबटीप दिली सेम त्याच पद्धतीने आपल्याला या पण पार्टला दाबटीप देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने आपण ही दोनही झिपला टॉप स्टिच पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपण ही झिप अशा प्रकारे राईट साईडने ठेवून याच्यामध्ये जे काही रनर आहे ते ओवून घ्यायचं आहे. त्यासाठीच मी हे रनर ओवण्यासाठी ही झिप थोडीशी वाढवत घेतलेली होती. आता यामध्ये आपण रनर ओवून घेऊया. तर बघा एक भाग मोठा आणि एक भाग छोटा करून घेतलेला आहे आणि अशीच आपण ही झिप ओवून घेत आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी यामध्ये रनर पण ओवून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राची झीप आपण कटिंग करून घेऊया. ठीक आहे, यानंतर हा भाग आपण रॉंग साईडला टर्न करून घेऊया. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला या कडेने आणि या कडेने टीप मारून घ्यायची आणि झीप पण बघा मी कशा पद्धतीने फोल्ड केलेली आहे. तुम्ही हवं तर अशी पण फोल्ड करू शकता किंवा मग डायरेक्टली हा अशा कडाला पण ठेवून फोल्ड करू शकता. जशी तुम्हाला ठेवायची असेल तशी तुम्ही इथे ठेवू शकता. मी थोडीशी जशी आपण स्टिच केली झीप तशीच ठेवून या दोनच कडेने आता आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो मी यावरती पुन्हा डबल डबल टिप आपण मारून घेतलेली आहे आणि इथे पण मशीन मागे पुढे करत लॉकची टिप पण देऊन घेतलेली आहे. आता ही झीप ओपन करून आपण हा भाग राईट साईडला टर्न करूया. बघा अशा पद्धतीने आपले खूप सुंदर असं हे साडी कव्हर बनून तयार झालेलं आहे.
यानंतर मैत्रिणींनो मी तुम्हाला यामध्ये साडी पण ठेवून दाखवते. तर बघा साडीची फोल्ड आपण याच मापची करून घेतलेली आहे, कारण की आपण माप पण असंच घेतलं होतं, म्हणजे सिंगल साडी कव्हर बनवलेलं आहे त्यासाठी. आणि अशीच साडी आपण यामध्ये ठेवून घेऊया. तुम्ही हवं तर ब्लाऊज पीस पण त्यामध्येच ठेवू शकता लगेचच. तर मी मध्येच इथे ब्लाऊज पीस पण ठेवून घेत आहे. ठीक आहे, आणि ही साडी आपण अशा पद्धतीने ठेवून घेऊया. तर तुम्ही याच्यामध्ये एक किंवा दोन साड्या पण ठेवू शकता, कारण की सिंगल साडी कव्हर आपण म्हणतो पण यामध्ये अजून पण एक साडी बसणार आहे, एक दोन साड्या तरी बसतील अजून पण. आणि झीप आपण क्लोज करून घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने खूप सुंदर असे आपलं सिंगल साडी कव्हर बनून रेडी झालं आहे. पण अजून याच्यामध्ये जागा शिल्लक आहे, तुम्ही याच्यामध्ये अजून एक दोन साड्या पण ठेवू शकता. तर मैत्रिणींनो अजून पण एक साडी घेतलेली आहे मी आणि यामध्ये आपण ती ठेवून बघूया जागा पुरती की नाही ते. तर बघा दोन साड्या आपल्या बसलेल्या आहेत आरामात, म्हणजे दोन साड्या तुम्ही ठेवू शकता. मी सिंगल साडी कव्हर म्हणून शिवलं होतं, पण तरी पण आपण यामध्ये दोन साड्या ठेवू शकतो. आणि त्याचबरोबर आपण यामध्ये ब्लाऊज पीस पण ठेवून घेऊया. म्हणजे तुमच्या हेवी साड्या, ब्रायडल साड्या पण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता आरामात. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपल्या या दोन साड्या बसतील असं हे साडी कव्हर बनून रेडी झालेलं आहे. आणि खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या साडी कव्हरची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. यामध्ये तुम्ही दोन साड्या ठेवू शकता. तर हेवी ब्रायडल घागरा वगैरे किंवा ब्लाऊज वगैरे ठेवण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता. त्याचबरोबर मी फक्त ब्लाऊजचं कवर पण दाखवलेलं आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर नक्की बघा. आणि या साडी कवरचा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.